मित्रांनो, हा महिम भाळवणी महिम महूद या पुला रस्त्याला जोडणारा मोठा पूल आहे. तत्कालीन आमदार सांगोला तालुक्याचे सन्माननीय ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील साहेबांच्या प्रयत्नाने हा 3.5 कोटी रुपये खर्चून या ओढ्यावरती पूल बांधण्यात आला. या पुलामुळे यावर्षी महूद अकलूज रोडवरील जो पूल वाहून गेला, त्यामुळे या पुलावरून महिम मार्गे सर्व अकलूज, इंदापूर, पुणे जाणारी वाहतूक या मार्गाने वळवण्यात आली. तत्कालीन आमदार शहाजी बापू पाटील साहेबांनी हा पूल दिल्यामुळे आणि महूदच्या कासावाड्यावरचा खंडोबा मंदिराजवळचा एक पूल, हे दोन अत्यंत महत्त्वाचे पूल पंढरपूर सातारा आणि पंढरपूर कराड या दोन राज्यमार्गांना जोडणारा हा महिमार्गे जाणारा रस्ता, या दोन पुलामुळे सन्माननीय शहाजी बापू पाटलांना विशेष धन्यवाद दिले पाहिजेत, कारण हे दोन पूल केल्यामुळे ही सर्व वाहतूक व्यवस्थित सुरळीत होऊ शकली. धन्यवाद आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील साहेब.
आभार आहे.